देशामध्ये एक विरोधकांच्याकडून दिशाभूल करण्याचं काम एक पद्धतशीर रीतीनं केला गेला. चारसो पारचा नारा होता, ते खऱ्या अर्थानं काही चुकीचा होता असं म्हणत नाही, पण त्यामुळे विरोधकांनी एक अपप्रचार केला की भारताच्या संविधान बदलण्यात येईल आणि एस सी एस टीच्या रिझर्वेशन किंवा बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांची जे काही मूळ जी काही संविधानची घटनाची जे काही आधार आहे त्याला बदलण्यामध्ये नवीन सरकार वाटचाल करेल. ते अतिशय चुकीचाच होता. असा कुठेही एनडीएच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या मोदी साहेबांच्या मनामध्ये प्रश्नच उद्भवत होत नव्हता की भारताच्या संविधान बदलायचं. खऱ्या अर्थानं भारताच्या संविधानाच्या जे मूळ ढाचा आहे ते कोणीच बदलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि भारताच्या संविधान या सुप्रीम कोर्टाने अनेक वेळा हे विविध त्यांच्या जजमेंट्समध्ये दिलं आहे की जे मूळ जे ढाचा आहे बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला संविधानाचा ते कोणीही बदलू शकत नाही. आणि अपप्रचार जे चालला त्यामध्ये बहुतेक एनडीए भाजप यशस्वी नाही होऊ शकली, समजुती घालण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो. पंतप्रधान मोदी जेव्हा नागपूरला आले होते दहा एप्रिलला, तेव्हाही मी त्यांना स्टेजवर मी सूचना म्हणजे विनंती केली की तुम्ही जरा याबाबत गांभीर्यानं जरा लक्ष द्या आणि आपल्या भाषणामध्येही खुलासा करण्याचा प्रयत्न करा. हे त्यांनी केलं. पण पण एक कधी कधी होते, अनेक निवडणुका मी पाहिल्या आहेत आणि लोकांमध्ये एक अपप्रचार कधी एकदम शेवटपर्यंत पोहोचू शकतो, याचा एक हा नमुना आहे.
बाकी जर आपण बघितलं तर देशामध्ये अपप्रचार हे फक्त महाराष्ट्रापुरताच नव्हे पण बरेच ठिकाणी असा करण्यात आला. उत्तर प्रदेशमध्येही त्याचा परिणाम झाला, महाराष्ट्रामध्ये, काही राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये. पण त्याच बाजूने तुम्ही विचार केला तर आपला लागून मध्य प्रदेश आहे, तिथे तो एवढा प्रचार नाही चालला, छत्तीसगडमध्ये नाही चालला आणि ओडिसा एक बऱ्याचपैकी ट्रायबल स्टेट आहे तरी देखील तिथे तुम्ही बघितलं की one sided Bharatiya Janata party तिथे लोकसभेमध्ये यशस्वी झाली. आंध्र प्रदेशमध्ये एन डी ए चंद्रबाबूच्या नेतृत्वामध्ये तिथे भारतीय जनता पार्टी सोबत त्यानंतरही एकदम व्यवस्थित तिथे निकाल लागले. तेलंगणामध्येही भारतीय जनता पार्टीचे खासदार चार होते, आता आठ झाले. तर काही ठिकाणी त्याचा परिणाम झाला, काही ठिकाणी कमी जास्त झाला असेल. म्हणायचं एवढंच आहे की या एक मुद्द्याला जास्त भर देऊन इथे महाराष्ट्रामध्ये जास्त जागा मिळवण्यामध्ये महाविकास आघाडी सफल झाली आहे. पण हा मुद्दा थोडा नीट समजून घेतला पाहिजे. कोणी पण समजा उद्या भारताच्या संविधान बदलण्याचा जर विचारही करत असेल तो लोकसभेमध्ये शंभरच्या जास्त एस सी आणि एस टीचे खासदार निवडून जातात. ते शंभर खासदार काही गप्प बसणार आहे का? त्यांच्याशिवाय काय असा संशोधन कोणी पास करू शकते का? जसं आपल्या विधानसभेमध्ये इथे इतर अनेक जातीला जेव्हा आदिवासीमध्ये समावेश करण्याचा जेव्हा प्रसंग येतो, सगळ्या आदिवासीचे आमदार एकत्र होऊन जातात, सगळ्या पक्षाचे एकत्र होऊन जातात आणि ते त्याला पास होऊ देत नाही. तसं हेही समजलं पाहिजे की कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही विचारधाराचा असो, पण शेवटी भारताच्या संसदमध्ये शंभर पेक्षा जास्त एस सी एस टीचे आमदार खासदार ते कधीही असा कुठेही पास करू देणार नाही. हे फक्त माहितीसाठी सांगतो, असा काही प्रसंग आलेलाच नाही आहे. हे काल्पनिक होता, पण अशा म्हणजे पद्धतीनं लोकांमध्ये गैरसमज जे निर्माण झाली त्याच्याबद्दल मी हे तुम्हाला थोडा सांगू इच्छितो. दुसरं असं आहे की खूप सारी योजना देशामध्ये गेली.
भारत सरकारने जे योजना लोकांना दिली त्याच्यात कुठेही माझ्या मते, मी पण एवढ्या वर्षापासून खासदार लोकसभेचा आणि राज्यसभेचा असल्यामुळे मला ही केंद्र सरकारच्या अनेक सरकारमध्ये जे काम झाले त्याचा अनुभव आहे, अभ्यास आहे आणि खरोखर या दहा वर्षाच्या एन डी ए सरकारच्या कारकिर्दीबद्दल आणि सफल योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यामध्ये ते यशस्वी होते. पण जसं मी सांगितलं, बहुतेक या निवडणुकीमध्ये थोडा एक प्रकारे ती योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठे कमी पडले असाही चित्र समोर आलेलं आहे. ठीक आहे, जे झालंय झालं. आता समोर विधानसभाच्या निवडणुका आहेत. मला वाटत नाही की सेमच चित्र विधानसभेला राहू शकते, कारण समजा काय एखाद्या वेळा काय नाराजी कुठल्याही कारणाने असो, कुठल्याही कारणाने काही गैरसमज असो, ती काही कायमस्वरूपी राहत नाही. अनेक चुनावचे वेगवेगळे मुद्दे असतात. दोन हजार एकोणीस मध्ये एनडीए स्वीप करून आला होता, याच्यापेक्षाही जास्त स्वीपच होता, पण पाच महिन्यानंतर विधानसभेमध्ये चित्र एकदम वेगळा होता. आम्हाला खात्री आहे की या पुढच्या विधानसभेमध्ये परत लोकांनाही थोडा लक्षात येईल की आमची दिशाभूल करण्यात आली. काही अनेक प्रश्नही महाराष्ट्रामध्ये जे या मागच्या लोकसभेमध्ये होते, ते मराठा आरक्षणाचा असो, कांद्याचे भाव एकदम जे एक सेन्सिटिव्ह मुद्दा कायम कायमचा असतो, तो सेन्सिटिव्ह मुद्दा जवळपास आठ नऊ लोकसभा क्षेत्रामध्ये त्याचा परिणाम झाला. आणि याच वर्षी दुर्दैवानं दहा वर्षी सोयाबीन आणि कापसाचे भाव वाढत गेले आणि याच वर्षी थोडा खाली आले. तर अशाही बाकीचेही कारण आहे ज्याच्यामुळे हे परिणाम हे झालेला दिसतो. पण विधानसभेच्या पिक्चर परत बदलेल नक्कीच. जे काही अजून काही कमी राहिलं असेल, आमच्याकडूनही काही कमी असेल तर त्याला दूर करण्यासाठी तिन्ही पक्ष सज्ज आहे. आमची चर्चाही झाली, देवेंद्रजी, एकनाथराव आणि अजित पवार, मी, आम्ही सगळे आम्ही बसलो होतो दिल्लीला आणि आम्ही हे ठरवलेलं आहे की काही चांगल्या योजना सुद्धा तर येणारा बजेट महाराष्ट्र सरकारच्या काही दिवसामध्ये येणार आहे, त्यामध्येही तुम्हाला दिसून येईल की अनेक चांगल्या योजना तरुणांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, महिलांच्या युवतीसाठी हे सरकारकडून देण्यात येईल. आणि त्याशिवाय पण जे विकास कामं आणि बाकीचे कामं जे चालू आहे त्याचाही आपल्याला परिणाम येणारा विधानसभेमध्ये दिसायला मिळेल. भंडारा गोंदिया लोकसभाची जागा कमीच मतांना फरकामध्ये गेली, त्यामध्येही गोंदिया विधानसभा आणि तिरोडा विधानसभा यामध्ये आम्ही समोर राहिलो. याचा अर्थ म्हणजे म्हणायचं एवढंच आहे की हे सगळं काही वन साइडेड कोणी म्हणत असेल असं अजिबात नाही. थोडा मेहनत केली, थोडा संशोधन केलं, थोडा काही चेंजेस केले तो खूप सारा परिणाम वेगळा तुम्हाला दिसायला मिळेल अशी मला खात्री.